नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. घरात सुख समृद्धी यावी, घरात प्रसन्नता यावी, सकारात्मकता यावी यासाठी लोक आवर्जून ब्रह्मकमळाचं रोप लावतात. पण हे ब्रह्मकमळाचं रोप कसं लावावं, त्याचबरोबर कुठे लावावं, त्याचबरोबर हे लो रोप लावल्याने कुठले सकारात्मक बदल अनुभवायला येतात, चला जाणून घेऊया. हिंदू धर्मात ब्रह्मकमळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. विशेषतः केदारनाथ, बद्रीनाथ, तुंगनाथ या पवित्र मंदिरांमध्ये भगवान शिवाच्या पूजेसाठी मोठ्या प्रमाणात ब्रह्मकमळाची फुलं मोठ्या प्रमाणात वापरली जातात. ब्रह्मदेवाच्या नावावरून या फुलाला ब्रह्मकमळ नाव मिळालं. ब्रह्मदेवांचा जन्म याच फुलातून झाला असं म्हटलं जातं. अशा अनेक कथा, लोककथा, त्याचबरोबर पौराणिक कथासुद्धा या ब्रह्मकमळाच्या फुलाला जोडलेल्या आहेत. थोडक्यात काय तर ब्रह्मकमळाचं फूल, ब्रह्मकमळाचं रोप हे वास्तुशास्त्राच्या दृष्टीने सुद्धा घरात सकारात्मकता घेऊन येतं, सुख समृद्धी घेऊन येतं. इतकंच नाही तर ज्योतिषशास्त्रानुसार इच्छापूर्तीसाठी भगवान शिवशंकराची पूजा करताना त्यांना ब्रह्मकमळ आवर्जून अर्पण करावं असंही सांगितलं जातं. ब्रह्मकमळाची पूजा केल्याने सुद्धा व्यक्तीच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा येते. अनेक ठिकाणी जेव्हा ब्रह्मकमळाच्या रोपाला फुलं येतात तेव्हा सगळ्यात आधी त्या रोपाची पूजा केली जाते, कारण याप्रमाणे त्या रोपाची पूजा करणं हे घरात सुख समृद्धी वाढवणारं ठरतं. वास्तुशास्त्रानुसार जर ब्रह्मकमळाचं रोप घराच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यात असेल तर ते संपत्तीत वाढ करणारं ठरतं. ब्रह्मकमळाचं रोप जर घराच्या पुढच्या बाजूला असेल, प्रवेशद्वारा प्रवेशद्वाराच्या समोर असेल, प्रवेशद्वाराच्या जवळ असेल तर घरातली सगळी नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह निर्माण होतो. ब्रह्मकमळे कमळाचा उपयोग अनेक आयुर्वेदिक अनेक आयुर्वेदिक औषधांमध्ये सुद्धा केला जातो. खास करून पचन संस्थेशी संबंधित विकार सुधारण्यासाठी ब्रह्मकमळाचा उपयोग केला जातो. वात आणि कफ दोषांवर सुद्धा ब्रह्मकमळाचे आयुर्वेदिक उपचार सांगण्यात आले आहे. पण अर्थात तज्ज्ञ आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घेऊनच अशा प्रकारची औषधं घ्यावीत. आता बोलूया की ब्रह्मकमळाचं रोप जर तुम्हाला लावायचं आहे तर ते तुम्ही कसं लावावं, कुठे लावावं. ब्रह्मकमळाचं रोप कोणीही लावू शकतं. ब्रह्मकमळाचं रोप लावण्याची जर पद्धत पाहिली तर ब्रह्मकमळाला थंड हवामान चांगलं मानवतं. म्हणून तर नेपाळ, हिमालयीन प्रदेश, उत्तर भारतात नैसर्गिकरित्या हे रोप येतं.
कोकण, महाराष्ट्र आणि इतर उष्ण हवामान असलेल्या भागात घराच्या आतील किंवा सावलीच्या ठिकाणी हे लावणं चांगलं मानलं जातं. ब्रह्मकमळासाठी मातीची निवड करताना हलकी, भरड किंवा उत्तम निचराची माती लागते. मातीचं मिश्रण कसं बनवाल? पन्नास टक्के बागायती माती, पंचवीस टक्के सेंद्रिय खत, त्यानंतर पंचवीस टक्के वाळू किंवा कोकोपीट या सगळ्याचं मिश्रण करून ब्रह्मकमळाच्या रोपाला मातीत माती तयार करावी. अगदी तुम्ही तुमच्या कुंडीमध्ये सुद्धा तुम्ही हे रोप लावू शकता. हे रोप लावण्यासाठी फांदी कापून लावली जाते. एका निरोगी ब्रह्मकमळाच्या झाडाची पाच ते सहा इंचाची फांदी कापा. ती फांदी एक ते दोन दिवस सावलीत वाळवा आणि नंतर फांदी मातीत लावून हलकं पाणी घाला. झाडाला दर दोन ते तीन दिवसांनी थोडं थोडं पाणी द्या. माती ओली ठेवू नका, कारण मुळं सडू शकतात. दर महिन्याला सेंद्रिय खत वापरा. रासायनिक खत वापरण्याची गरज नाही. ब्रह्मकमळ वर्षातून एकदाच फुलतं, तेही रात्री. फूल येण्यासाठी दोन ते तीन वर्ष लागतात. ब्रह्मकमळाचं वैशिष्ट्य म्हणजे ब्रह्मकमळाचं फूल हे रात्री फुलतं. त्याचबरोबर ब्रह्मकमळाच्या रोपाला थेट सूर्यप्रकाश देऊ नका, त्याला थोडं सावलीत ठेवा. फुलं आल्यावर ब्रह्मकमळाच्या त्या रोपाची पूजासुद्धा नक्की करा, कारण पौराणिक मान्यतांनुसार ब्रह्मकमळाची पूजा केल्याने अनेक पापांची शुद्धी होते, पुण्यप्राप्ती होते. हे अत्यंत पवित्र पुष्प पुष्प मानलं जातं. शिवपुराणानुसार हे फूल भगवान शिवशंकराचं आवडतं आहे आणि म्हणूनच भगवान शिवशंकरांच्या पूजेमध्ये ब्रह्मकमळाच्या फुलाचा समावेश केला जातो. धन्यवाद.